देश मना khandesh मनी बोलीसे अहिराणी. देश मना khandesh मनी बोलीसे अहिराणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. जयगाव धुये माहेर मन, जयगाव धुये माहेर मन, दूर गहू सासरले, दूर गहू सासरले. आटलूम तटलूम कथी बी फिरणू मान मोठा से माले. कुणबी धोबी तेली नाही, कुणबी धोबी तेली नाही, साई कोई माईनी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. वांगान भरीत कैन्यानी भाकर, वांगान भरीत कैन्यानी भाकर, निया मिरची ना खुडा, मानिया मिरची ना खुडा. कवय मवय दही दूध लोणी नाही ते बासी तुकडा. अख्खा जगमा सर येवाऊ नाही, अख्खा जगमा सर येवाऊ नाही, आमन्या पुरण कुईनी.
वा वा
हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. बोलाले सोपी समजाले सोपी ऐकाले भलतीच गोड.
वा वा.
बोलाले सोपी समजाले सोपी ऐकाले भलतीच गोड. एक सबदना आणि एक अर्थ कोणतीच नाही तिले तोड. नाना जाती एकच भाषा, नाना जाती एकच भाषा, हाई महिमा से अहिराणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. देश मना khandesh मनी बोलीसे अहिराणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. जय माय khandesh.
जय khandesh मंडळी. पुरा एपिसोड देखा आपला Bolta Khandesh चॅनलवर.